हे गाईस, तर आज आपण आलेलो आहोत वर्सोवा येथे वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवल बघायला. 2025चा सी फूड फेस्टिवल कसा भरला आहे आणि कोण कोण तिकडे आपल्याला भेटणार आहे हे या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो कुठेही जाऊ नका आणि कंटिन्यू करून बघा माझा हा व्हिडिओ. वेसावा सी फूड फेस्टिवल.
मंगलम भगवान विष्णू. या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. महाराष्ट्रभर गाजलेला हा परंपरा वेसावकरातला हा गणेशाला सुंदर मानवंदना. गणपती बाप्पा मोरया. माऊली तुझी दया, या रे या सारे या, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर माझे खास फ्रेंड्स आलेत, तर त्यांची सोय स्वतः आमची स्नेहल करते. हाय स्नेहल.
Thank you.
बघू शकता तुम्ही केवढी मोठी सुरमई आहे, क्रॅब आहे. भाऊजा पटल ना?
बांबू के बोंबील.
तुला भाऊ, तुम्हाला आवडला ना? सेजल, काय खाता?
सुरमई.
आवडली का टेस्ट?
एक नंबर टेस्ट आणि बांबू के बोंबील तर एकच नंबर. मी स्पेशली क्रॅब खायला आले आणि मी क्रॅब.
तोर कसा पहिले क्रॅब तो. अरे थांबा जरा, 10 मिनिटं तरी थांबा.
थांबूच शकत नाही.
आवरी भूक लागले, आवरी भूक लागले. चल तू. हा.
सगळ्यांच्या नावाची.
त्यानंतर आमचे लाडके मित्र जितेन यांच्यासाठी जरा जोर. जितेंद्र जरा प्लीज माझ्याकडे इथे ये, इकडे. कोळी प्लीज, कोळी समाजातला वर्सोव्यातला एकमेव सगळ्यांचा फेवरेट अँकर जितेनसाठी जरा जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे. कारण एखादा निवेदक एखाद्या कार्यक्रमासारखा दमदार असावा आणि गेले कित्येक वर्ष म्हणजे विदाऊट कास्टिंग एक चेहरा माझ्या समोर. जितेन, तुझे खूप खूप धन्यवाद या कार्यक्रमाबद्दल. Lovely, good job.
आपला मेहनत आहे ती कोणालाच दिसेल नाही. आपला जीव एक एकदम डीप समुद्रात जाऊन आणि आपलं मावरं पकडून आणणं ह्यो मोठा टास्क आहे आणि या मेहनतीला लोकांनी समजावं आणि कोळ्यांची आमची जी कळकळ आहे ती समजावी आणि जेणेकरून आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे कोळी टिकवण्यासाठी.
प्रत्येक कोळी बांधवांना आणि प्रत्येक कोळी लोकांना सगळ्यांनी प्रोत्साहन देऊन आमच्या कोळी समाजाला मुंबईमध्ये तरी सगळ्यात मोठा पाहिजे.
हॅलो. धन्यवाद राकेश नाईक.
हक्काचा.
मित्रो, सॉरी, तुम्हाला मी व्यत्यय आणतोय. दरम्यान या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष श्री संजय देसाई.
मित्रांनो, एक आमचाच एक गुणी खेळाडू शावेन मनीष पिकले आणि त्यांचे कोच या ठिकाणी आलेले आहेत की शावेन मनीष पिकले आमच्या समाजातील मनीष पिकले यांचा मुलगा, तो DPDL double pass development league top scorer होता 2024 सालातील, Youth Cup top scorer 2025, All India Football Federation AIFF under 13 top 10 scorer आणि मुंबई आणि ओडिशा इंडिया लीगमध्ये टॉप स्कोरर राहिला.
लोकांना कोळी लोकांचे फक्त दागिने दिसतात, घरं दिसतात, पैसा दिसतंय, पण लोकांना कोळी लोकांचे
बँगलोर इथे अंडर 13 मध्ये महाराष्ट्र.
चिंबोरी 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 पापलेट बघू शकतात तुम्ही स्टॉल. आणि इकडे डायरेक्ट तंदूरच लागले.
त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तसेच आपण जी काही संस्कृती
तर बघू शकतात खूप छान असे सगळेजण खायला बसलेत. तुम्हाला कोली फूड आवडलं का दादा? सगळेजण मज्जा घेत आहेत. हर्षाली वहिनी, विजू दादा हाय. या माणसाला माझ्या आधी ब्लॉग मध्ये बघितलं असेल, वेगळा दिसतात.
दाखवलं. याचबरोबर असलेल्या आमच्या पाचही संस्था यांचे मी आभार मानतो. मित्रांनो, मी एकच सांगेन, एकच.
उदय नवले
तुझा आवाज आला का बोलताना?
तर पहिल्यांदा यावर्षी सेजल आलेली सी फूड फेस्टिवल आणि खूप छान असं तिने कोळी स्वाद घेतला आहे आणि पक्की चिंबोरी, बांबोली बोंबील सगळं खाल्लंय.
<laughs> एकच एकच नंबर होतोय सगळा. मी पहिल्यांदा आले आणि मला तर जामच मजा आली.
आवडलं ना पण सगळं?
तुझ्यामुळे मला एकदम टेस्टी टेस्टी फूड खायला भेटलं.
अरे बस का, लग्नाला जायचं इशे.
हा. रावण कसले का?
नेहमीप्रमाणे नीट लाईफ इन्स्पिरेशन जे आपल्या वैभवदादाचं असतंय. तर आया कशा नटल्यान, या कशा सजल्यान?
हाय गायस, मी रेक्सा. I देखा Vasaykarin baay वेसवला आईली.
<laughs>
खूप जाम भारी वाटतंय आम्हाला.
Thank you Reksa.
WhatsApp.
मी बरी आहे, तू कशा आहेस?
एकदम एकदम.
मस्त. वेसवला येऊन खूप मजा येते.
आमच्या वसईला का येशील?
वसईला बघू पुढच्या महिने. तुम्ही कधी बोलवताय घरी मला जेवायला?
वसई मावरा खावायला वाटतं लागेल.
एनी टाइम मला फक्त.
काठी काठी खाशील काय?
काय?
काठी.
काठी ते काय असते?
मावरा हाय.
कुठचं हाय मला नाही माहिती.
काठी, याला आपण काठीच खावायला देऊ.
काठीच देवा मला.
हा दादा, कसास? ओळखलं का? उरण करंजेकर आणि उमा वहिनी. हाय दीदी, हाय. तरी आपली युट्यूबचीच फॅमिली आहे आणि खूप सपोर्टिव्ह फॅमिली आहे दादा. त्याला इकडे उरण करंजेकर प्रणित दादा भेटले. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. आणि खूप सुंदर सी फूड फेस्टिवल बघायला मिळते आपल्याला वर्सव्याचा. नक्की भेट द्या आणि तोच तुम्हाला Vasaykarin baay या चॅनलवर बघायला भेटणार आहे. आणि मी त्यांची मेहनत बघते, खूप मेहनत करताय तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी, तर नक्की सबस्क्राईब करा Vasaykarin बायला.
Thank you.
धन्यवाद.
हे बघू शकता तुम्ही फिशचे काय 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 प्रकार आहेत. पिझ्झा आहेत, फ्राईज आहेत, फिश मोमोज आहेत, सगळं काय काय हाय आया. परत आया आया मच्छी पण बनवते बघा.
मांदेली फ्राय.
मांदेली फ्राय सुरू आहे. त्यांच्या स्टॉलचं नाव आहे क्विक बाईट हमाम रिसॉर्ट.
हमाम सिस्टर्स.
हाय. वेगवेगळ्या प्रकारचे आहे. लोणची पण हा, सगळी होममेड आण ना. तिकडे पान वगैरेचा पण स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. मी ना काय करता तुम्ही? बोबा ट्राय करतात ते लोक. मीनार काय पितस?
20 20 20.
आणि ओम विष पितोय बोलतोय.
तुझ्या कपड्याची मॅच होते यो बघ.
Shut up please. तर बॅक डान्सर नितेश दादा, नितेश दादा <laughs> कसास? <laughs> मस्त, तू कसास? मला द्रोणी भेटली, आर्याने भेटली. हाय आरू. बघू शकतात की मुंबईकर फॉक्स जो चॅनल चालवतात मोहित रामले करून. बघा बघा कसे खात आहे. <laughs> तर बघा पाहुण्यांना बोलवून ही लोकच खावायला बसतात. वहिनी पण बघा मला देत नाही खायला काही.
जिभेला फोड आले फोड.
दादा का स्टॉलवर काय काय हाय? चल आयलो, चल दाखव. तर राणीताई स्टॉलवर काय काय हाय? सगळं काय आहे, तुला काय पाहिजे निकी? हे बघा पापलेट, अजून सगळ्या मामीसान, बांबोले बोंबील आहे, परत पापलेट सुरमई आहे. आया हाय कर. नाचतो. अजून बोंबील आहे, कोलबी आहे, सुरमई आहे. वहिनी. राशी प्लस इकडे श्यामनानाचं तंदूर, जे वर्सोव्याचे सगळ्यात बेस्ट तंदूर ज्यांच्याकडे भेटतात ते आपले श्यामनाना. हे बघू शकता तुम्ही. अरे सुका मावरं पण आहे, तुम्ही बघू शकता विकावा सगळं आहे.
थोडं तुमचा हा पाय क्रॉस ठेवा, असा असा हा पाय. ओके, हा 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 हा, बस बस बस. तू सरळ राहा, तू सरळ राहा.
तुला फेस्टिवलला येऊन कसं वाटलं?
अरुणा द्रोणी.
द्रोणी, तुला फेस्टिवलला येऊन कसं वाटलं?
जाम भारी, जाम भारी. मला इथून म्हणजे क्रेज पण भेटला आणि इकडची मला माणसं खूप सपोर्ट करतात. कोली कल्चर मला एक्सप्लोर करायला पण भेटला आणि कोली कल्चर मला
बघायला पण भेटला. आणि तू पण स्वतः एक कोळी गेटअप मध्ये आले, डान्स पण परफॉर्मन्स पण तुझा छान झाला. खूप गर्दी होती पण नाही बघितलं, पण आम्ही स्क्रीनवर तुला बघितलं. तर हा आहे फायनली स्नेहलचा स्टॉल आणि आमचे भाऊजी बघा तंदूर बनवतात. स्नेहल, पक्की लवकर आलेस माझ्या ब्लॉगमध्ये.
माझे बिना ब्लॉग केला.
नाही नाही नाही, यावर्षी ब्लॉग आपला नीट झालाच नाही. आता आम्ही खातोय माकली आणि रोटी.